वर्ध्यातून एक महत्त्वाची बातमी येते आहे.
सिद्धार्थ सवई सिंदी मेघे ग्रामपंचायतमधील सरपंच यांनी हनुमान सेवा ट्रस्ट नागठाणा रोड येथे तांदूळ म्हणून दानात टाकलेले असून त्यामध्ये मेलेला उंदीर तुम्ही पाहू शकता.
वर्ध्याच्या दानातील तांदुळात निघाले मृत उंदीर. वर्ध्याच्या सिंदी मेघे परिसरातील धक्कादायक घटना. हनुमान जयंती दिनी महाप्रसादाच्या दानातील तांदुळात निघाले उंदीर. दानातील तांदळाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल.
ह्या उंदीर, मेलेला उंदीर
Wardha शहरालगतच्या सिंदी मेघे परिसरातील एका हनुमान देवस्थानामध्ये हनुमान जयंती दिनी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं.
व ह्या तांदळामधून कबुतराची लीच, हे बघा कबुतराची ही लीच,
या महाप्रसादाकरिता परिसरातील एका व्यावसायिक तथा ग्रामपंचायतीच्या राजकारणात सक्रिय होण्यास इच्छुक असलेल्या व्यक्तीनं तांदूळ दान दिले, पण त्या तांदळाची पाहणी केली असता त्यामध्ये मृत उंदीर, उंदराच्या लेंड्या दिसून आल्यात.
हे बघा, हे हे अशी लीच कबुतराची. या हलकटाला थोडीशी पण लाज वाटली नाही का हे हनुमान देवळामध्ये कसं देण्यात यावं बा म्हणून.
याचा काहींना व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावर तांदूळ दान देणाऱ्यांच्या नावानिशी व्हायरल करण्यात आलाय.
आम्ही काय याला भीक मागायला गेलो नव्हतो. या प्रकारचे ह्या न खाण्यालायक असे तांदूळ दिले ह्या
यामुळे सर्वत्र चर्चा रंगायला लागल्यानंतर काय झालंय कुणास ठाऊक, तो व्हिडिओ नंतर डिलीटही करण्यात आलाय.
रामचोटांनी. हे बघा मेलेले उंदीर.
पण तोपर्यंत या दानदात्याची चांगलीच पंचायत झाली असून सर्वत्र चर्चा आहे.
सिद्धार्थ सवई सिंदी मेघे ग्रामपंचायतमधील सरपंच यांनी हनुमान सेवा ट्रस्ट नागठाणा रोड येथे तांदूळ म्हणून दानात टाकलेले असून त्यामध्ये मेलेला उंदीर तुम्ही पाहू शकता. ह्या उंदीर, मेलेला उंदीर व ह्या तांदळामधून कबुतराची लीच, हे बघा कबुतराची ही लीच, हे बघा, हे हे अशी लीच कबुतराची. या हलकटाला थोडीशी पण लाज वाटली नाही का हे हनुमान देवळामध्ये कसं देण्यात यावं बा म्हणून. आम्ही काय याला भीक मागायला गेलो नव्हतो. या प्रकारचे ह्या न खाण्यालायक असे तांदूळ दिले ह्या रामचोटांनी. हे बघा मेलेले उंदीर.